नमस्कार, माझे नाव ईश्वरी गजानन मुखरे आहे. मी इयत्ता सहावीत आहे. माझ्या शाळेचे नाव कोषटवार दौलतखान विद्यालय आहे.
नमस्कार, माझे नाव निशांत सुनील तारखे आहे. मी यंदा सहाव्या वर्गात आहे. आमच्या शाळेचे नाव कोषटवार दौलतखान विद्यालय व गोदाजीराव मुखरे आहे. आमची शाळा ही जिल्ह्यातून खूप मोठी शाळा आहे.
नमस्कार, माझे नाव श्रेयस राजू घोरपडे आहे. आमच्या आमच्या शाळेत जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी शिकतात. त्यामुळे आमच्या शाळेत दोन बॅचेस असतात. एक सकाळी सात ते बारा आणि बारा ते पाच. या दोन बॅचेसमध्ये आमच्या शाळेत खूप कचरा होतो. हे कचरा होऊ नये म्हणून आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे.
आमच्या शाळेचे नाव कोषटवार दौलतखान विद्यालय व गोदाजीराव मुखरे कनिष्ठ महाविद्यालय, पुसद, जिल्हा यवतमाळ. आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे, विकसित भारत फॉर एन्व्हायरमेंट. वर्गातील सुका कचरा बेंचवर एकत्रित करण्यासाठी कापडी पिशवीचा वापर कर करत आहोत. आमचे मार्ग मार्गदर्शन श्री आर आर पडलवार सर आहेत.
आम्ही त्यासाठी अशा अशा प्रकारच्या कापडी पिशव्या बनवलेल्या आहेत.
त्या पिशव्यांमध्ये आम्ही कचरा टाकून सु सुट्टीमध्ये आम्ही कचरा डबीमध्ये टाकत आहोत.
आम्ही हे दि हे पर्यावरणाचा पर्यावरणाचा पर्यावरणाचं हे होत आहे म्हणून आम्ही हे कापडी पिशव्या बनवलेल्या आहेत. दिवसभर आम्ही या कापडी पिशव्यात सुका कचरा टाकत असतो आणि संध्याकाळी या क प पिशव्यातला कचरा आम्ही डस्टबिनमध्ये टाकत असतो.
अशा प्रकारे पर्यावरणाला धोका होत नाही.
म्हणून आम्ही हे पिशव्या बनवलेल्या आहेत. आम्हाला आम्हाला गजानन वायकुळे सरांनी, म्हणजे आमच्या मुख्याध्यापकांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. आमच्या शा शाळेत खूप कचरा होत आहे आ म्हणून आम्ही हे पिशव्या बनवल्या आहेत.
आमच्या शाळेत खूप जास्त वर्ग आहे. आम आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक वर्गात सर्वांनी हे उपक्रम राबवला पाहिजे.
म्हणून आम्ही हे सांग सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.